प्राथमिक आणि माध्यमिक शिक्षण विभागाशी संबंधित इयत्ता सहावी ते इयत्ता बारावी या वर्गाच्या संदर्भातील एक अत्यंत महत्त्वाचं पत्र आज आपण जाणून घेऊया. आत्मीय शिक्षक बंधू आणि भगिनींनो, नमस्कार. मी माझ्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आज आपण इयत्ता सहावी ते इयत्ता बारावी या वर्गाच्या अनुषंगाने एक पत्र हे जाणून घेणार आहोत. अशाच प्रकारचे विविध शैक्षणिक पत्र, शासनाचे निर्णय जाणून घेण्यासाठी माझ्या या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा अशी नम्र विनंती मी आपल्याला या व्हिडिओच्या निमित्तानं करतो आहे. आता आपण जाणून घेऊया पत्रामध्ये काय म्हटलं ते. पत्र आहे राज्य विज्ञान शिक्षण संस्था प्रादेशिक विद्या प्राधिकरण यांचं दिनांक तीन सहा दोन हजार पंचवीसचं. हे पत्र माननीय शिक्षणाधिकारी प्राथमिक आणि माध्यमिक जिल्हा परिषद सर्व आणि माननीय शिक्षण निरीक्षक मुंबई उत्तर दक्षिण आणि पश्चिम क्षेत्र यांना पाठविण्यात आलेलं आहे. पत्राचा विषय आहे इन्स्पायर मानक योजना सत्र दोन हजार पंचवीस दोन हजार सव्वीस करिता ऑनलाईन नामांकने सादर करण्याबाबत आणि या अनुषंगाने संदर्भ आहे दिनांक एकोणतीस पाच दोन हजार पंचवीसच्या पत्राचा. आता या पत्रात काय म्हटलं ते जाणून घेऊया. उपरोक्त संदर्भांकित विषयाच्या अनुषंगाने कळविण्यात येते की इन्स्पायर अवार्ड मानक योजनेअंतर्गत चालू वर्षापासून पात्रता निकषामध्ये इयत्ता अकरावी व इयत्ता बारावीच्या विद्यार्थ्यांना समाविष्ट करण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. अशा प्रकारे या वर्षापासून इयत्ता सहावी ते इयत्ता बारावी या वर्गात शिकणारे शालेय विद्यार्थी त्यांचे विचार सादर करण्यास पात्र असतील. सन दोन हजार पंचवीस दोन हजार सव्वीस मध्ये इयत्ता सहावी ते इयत्ता बारावी या वर्गात शिकणाऱ्या सर्व शासनमान्य व माध्यमांच्या शाळेतील विद्यार्थ्यांचे पाच उत्तम संकल्पनेवर आधारित models W W dot inspire award D S T dot G O V dot in या वेबसाईटवर नामांकने सादर करावयाची आहेत. याकरिता नामांकने सादर करण्याचा कालावधी पंधरा जून दोन हजार पंचवीस पासून सुरू होत असून नामांकने सादर करण्याची अंतिम मुदत पंधरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत आहे. तसेच ज्या शाळांनी अद्यापपर्यंत ई एम आय ए एस पोर्टलवर नोंदणी केलेली नाही त्यांना लवकरात लवकर नोंदणी करण्याविषयी कळविले आहे.
सदर योजनेमध्ये नामांकने सादर करण्यासाठी आपण आपल्या स्तरावरून आपल्या जिल्ह्यातील सर्व शाळांना माहिती मिळेल या दृष्टीने कार्यवाही करावी. तसेच जिल्ह्यातील नामांकने वाढविण्याच्या दृष्टीने प्रयत्न करावे. त्यासाठी आपल्या अधीनस्थ अधिकाऱ्यांच्या सभा घेऊन त्यांना जबाबदारी सोपवण्यात यावी. तसेच या संस्थेकडून आयोजित ऑनलाईन सभांना आपण आवर्जून उपस्थित राहावे. नामांकनाबाबतची स्थिती वेळोवेळी त्या त्या जिल्ह्याच्या माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद यांना कळविण्यात येणार आहे. त्याकरिता आपण आपल्या अधीनस्थ अधिकारी व कर्मचारी यांना सूचना द्याव्यात. आपल्या जिल्ह्यातील कोणतीही शाळा किंवा विद्यार्थी या योजनेपासून वंचित राहणार नाही याची नोंद घ्यावी, असं माननीय संचालक राज्य विज्ञान शिक्षण संस्था प्रादेशिक विद्या प्राधिकरण रविनगर नागपूर यांनी कळविलेलं आहे. राज्यातल्या इयत्ता सहावी ते बारावी या वर्गाच्या दृष्टीने हे एक महत्त्वाचं असं पत्र आहे. सदर पत्र आपण या ठिकाणी जाणून घेतल्याबद्दल आपल्या सर्वांचेच मनापासून धन्यवाद.